हाय गाईज, आज माझ्या मोठ्या बहिणीची Engagement आहे आणि इथे जमलेले माझी पूर्ण फॅमिली आहे आणि तसंच
ही मोठी वरमाई आहे.
तसंच इकडे ही माझी छोटी बहीण आहे खुशी आणि मी कीर्ती गायकवाड, तुम्हाला तर माहितीच आहे. ही माझी मोठी चुलती आहे आमच्या नानी आणि हा माझ्या मामाचा मुलगा आहे सोहम सोहम सोहम. आणि तुम्हाला सगळ्याला मी सांगू इच्छिते की हे माझे काका आहेत भीमराव लाटे, माझ्या दीदीचे होणारे मोठे भाये, भाये म्हणजेच आमच्या भाषेत मोठा दीर.
वांगा पैसे काटे टोचन.
तुमच्या भाषेत वांग करताना
आणि ते काय करू आणि ते चुकलं चुकलं
मी आपण कवा नीट होते चुकतेच.
आणि ते वांग कापत आहे, छान प्रकारे वांग कापत आहेत. ते जरी मुलाकडून असले तरी मुलीकडून हेल्प करत आहे. आणि हे ज्योती मामीचे, थांबा ना, आणि हे ज्योती मामीचे भाऊ आहेत, ते पण आम्हाला हेल्प करत आहेत.
अरे मुलगी कोण आहे ते तर सांगताय.
आणि
अजून काय?
ही माझी मावशी आहे, ह्या ज्या भीमराव लाटे आहेत त्यांची पत्नी, धर्मपत्नी. आणि ह्या बाई आहेत माझ्या मम्मीच्या आत्या आणि माझ्या आजीच्या ननंदबाई. आणि ही ह्या मामी ह्या असं या असं थांबा थांबा, ह्या मामी आहेत सगळ्यात मोठी मामी माझी कंचना मामी आणि माझ्या मम्मीच्या मोठ्या भावाची बायको माझी मामी.
ओळख द्या चांगली.
आणि ही मामी स्वाती वाघमारे,
ही नुसती दात इचकी.
ह्या मामी स्वाती वाघमारे माझी सगळ्यात छोटी मामी आहे आणि माझ्या सगळ्यात आवडत्या मामाची बायको म्हणजे स्वाती वाघमारे.
त्या मामाला घ्या फोकस
हो का?
घेतलाय ना.
ही माझी बहीण आहे, अंधारामुळे दिसत नाही. खुशुरती आहे का शैलेश आहे का? ही मावस सावत्र बहीण आहे माई. आणि ह्यो शैलेश आहे दुसऱ्या मावशीचा मुलगा. आणि ही माझी प्रिय आजी, बाई इकडं बघ की असं जी बस.
नगमान
ही माझी आजी आहे, माझ्या मम्मीची मम्मी. आणि हा माझा मामा आहे नितीन मामा. मी सगळ्याला सांगितलंय माझा आवडता मामा ह्यो मामा आहे. सध्या तो काम करत आहे.
आणि हे माझे पप्पा आहेत, कामामुळे बिझी आहेत. हे माझे मामा आहेत, धनु मामा. आणि ह्या इजा का, ह्या पण आम्हाला मदत करू लागायला. ह्या ज्योती मामी, इकडे बघा ना, हाय करा ना दोघी पण. आणि हे नाना आहेत माझे मोठे चुलते.
हे बघा आमची पार्टी चालली आहे इकडे, पण मला कोणी आणलंच नाही, कोणाला माहितीच नाही मी आले म्हणून.
आणि रात्रीच्या लवकर जाऊन
हे बघा बच्चा पार्टी. ओय हाय कर.
हाय गाईज, कोण आहे?
हाय गाईज,
मी बिना आंघोळीचे.
मला अजून रेडी व्हायचं, हे असेच कपडे घातले, नंतर रेडी होईन बघ मी.
बापरे.
आम्ही नाही होणार आहे गरमी. हे बघा ही रेडी होऊन बसली तरी तिला एवढी गरमी व्हायला लागली.
फ्रंट कॅमेरा नाही चांगला.
इथं आता आमची जत्रा भरली आहे, खूप ऊन लागायला लागले म्हणून आम्ही सगळे बसलोय तिकडं. ही 17 वेळा दिसती बाय तुम्हाला ब्लॉग मध्ये माझी मम्मी. ही पण बाय तुम्हाला 17 वेळा दिसल. ही नवीन मुलगी आली आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायला. नवरदेवचं काहीतरी डिस्कस चाललंय तिकडं पोरांपोरांमध्ये. हे बघा आमचा मंडप. हे बघा माझा भाऊ अनिकेत, 17 वेळा बघितला असेल याला मी. मंडप. हा, दुसरा भाऊ साक्षा. चला आमची तयारी चालली, आमची तयारी चालली. आमचा नवरदेव रेडी व्हायला लागला बघा, पावडर लावले भूत. आमची सगळ्यांची तयारी होते, तयार झाल्या भेटू आपण पुढं. फायनली आमचा नवरदेव रेडी झाला आहे बघा. कमेंट मध्ये सांगा नक्की कसं दिसते, कसं दिसते कमेंट मध्ये सांगा. हे नवरदेवचा मित्र, नवरदेवचा भाऊ.
नमामि धम्मं नमामि संघं. आयुष्यमान सुनील आणि नेहा ते पूजा करत आहेत. धूप दीप याने
हे बघा मित्रांनो, आमची पूजा चालू आहे. एक मेणबत्ती लावली की एक मेणबत्ती विझते, अगरबत्ती लावली की अगरबत्ती नाही विझत, अगरबत्ती लागली बरोबर, पाहू शकता.
खाली बसून एकदा वंदन करा.
हे बघा मित्रांनो, हात जोडून फोटो काढला. कॅमेरामॅन म्हणला तसं उभा राहा, हात फक्त हात जोडून तो फोटो काढला बघा.
चला फोटो वगैरे काढ्या, आता बुद्ध वंदनेला सुरू करूया. चलो.
दोन्ही हात जोडा हृदयावरती. नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. साधू साधू. यानंतर बुद्ध पूजा होईल. एतं कुसुम संतती पूजयामि मुनिंदस्स श्रीपाद सरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेन मेतेन लभामि मोक्षं. उपं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाश भावं. घनसारप दीपेन दीपेन तमदंसिना तिलोक दीपं संबुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगंधिकाय वदन.
हे बघा मित्रांनो, बुद्धवंदना पूजा पाठ सगळे झालेले आहे. आता फोटो काढतो इथं कॅमेरामॅन. मिलिंदला पण बोललो फोटो काढ, पण मी फोटो नाही टाकले, फक्त व्हिडिओ बघू शकता. चला, आम्ही आता फुले वाहतो आहोत महापुरुषांना, भगवान गौतम बुद्धांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. मी सुनील राधाकिशन लाटे प्रतिज्ञापूर्वक सांगतो की नेहा कैलास गायकवाड यांना पाहिला असून मला पसंत आहे, ही समस्त जनास जाहीर असेल. जय भीम.
मी नेहा गायकवाड, नेहा कैलास गायकवाड प्रतिज्ञापूर्वक सांगते, सुनील राधाकिशन लाटे यांना मी पाहिलं असून मला पसंत आहे, हे समस्त जनास जाहीर असावे. जय भीम.
हे बघा मित्रांनो, आम्ही शपथ वगैरे सगळे घेतले. आता फुलं देणं चालू आहे, पाहू शकता.
समोर बघा इकडं, दोघं समोर बघा. हा, फुल खाली ठेवा, ते फुल खाली ठेवा. इकडं बघा. समोर बघा. थांबा ना. हा, ते अंगठी घ्या ना पहिले, दुसऱ्याकडे द्या ते अंगठी. नाही तुमच्यावाले अंगठी, तुमच्यावाले अंगठी दुसऱ्याकडे द्या.
अरे इकडे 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 इकडे
बघा, मोबाईल कडे बघा.
हा, इकडे बघा, थांबा. 50 मेगापिक्सल.
हा, चला बस झाले एवढा फोटो.
अरे आंटी म्हणजे डाव्या हातात घालते.
समोर बघा इकडे. हात लावा इकडे बघा समोर. स्माईल. बस थांबा. एकदा एकामेकाकडे बघा, आय कॉन्टॅक्ट करा, आय कॉन्टॅक्ट करा, आय कॉन्टॅक्ट करा ना एकदा. स्माईल. हा, बस झालं. बघा एकामेकाकडे, बघा एकामेकाकडे. स्माईल.
इकडे इकडे, अरे इकडे.
तर पाहू शकता मित्रांनो, सगळा कार्यक्रम झाला, अंगठे वगैरे घालायचा, Engagement सगळे झालेले आहे, कार्यक्रम झालेला आहे. आता सगळे येत आहे, फोटो काढताय, एक एक जण येऊन जोडी जोडीने येत आहे, एक एक जण येत आहे. सगळे नातेवाईक मंडळी, सगळे घरचे बाहेरचे सगळे सगळे येत आहे. बाहेरचे म्हणजे नातेवाईकच सगळे सगळे फोटो काढण्यासाठी येत आहेत. आज आम्ही प्रमुख पाहुणे आहेत, फक्त आजच्या दिवस, बाकीचे दिवस नाही.
हसणं कसं आहे?
हे बघा मित्रांनो, हा पायामध्ये पट्ट्या घालताना व्हिडिओ फोटो आहे, पाहू शकता. आणि इथे आहे सगळे मित्रमंडळी, नातेवाईक सगळे सगळे आहेत इथे सगळे बहीण भाऊ, नेहाचे, माझे चे मित्रमंडळी, माझे मित्रमंडळी, माझे भाऊ, सगळे मिक्स आहे. सगळ्यांचे फोटो टाकलेत मी जेवढे माझ्याकडे होते. आई, चुलती, परत नेहाची आजी, माझ्या भावाची सासूबाई, सगळे माझे वहिनी भाऊ, सगळे सगळे मिक्स आहेत, मित्रमंडळी सगळे पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप छान वाटलं, सगळे आले, खूप छान.
माईकचं काम झालं का?
हे बघा मित्रांनो, इथं Engagement चे फोटोशूट पण चालू आहेत. सगळे पाहुणे रावणे येत आहे फोटो काढायला आणि इथं जेवणाची पण सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. हे सगळा व्हिडिओचं क्रेडिट मिलिंद काळे, माझ्या मामाचा मुलगा, त्याला बोललो सगळे व्हिडिओ काढ. सगळे टिका बिका लावत आहे, सगळे घरचेच आहेत, बाहेरचे कोणीच नाही, पाहू शकता.
फोटो काढला तसंच राहील ना ते, त्यांना सांगा ना कमी.
हे बघा मामा, हे आपला बंट्या, बंट्या कसा भाकर खातोय खायला बघा. नवरदेव तिकडे उभा आहे.
तर चला मित्रांनो, Engagement चा व्हिडिओ एवढाच होता. आता फोटोशूटला भेटूया. Engagement चा फोटोशूट करणार आहे, तर चला बाय.